राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. Hindu मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत बाबू जमाल सय्यद शहाजमाल कलंदर रह दर्गा शरीफ कोल्हापूर येथे सालाबादप्रमाणे कुदळ पाडण्याचा कार्यक्रम पार पडला. आमीन उर्फ बालमभाई बशीर झारी यांनी कुदळ मारली. कुदळ मारल्यानंतर नात, सलाम, फातेहा, दरूद शरीफ, फतिया पाडण्यात आली. त्यानंतर हिंदू मुस्लिम धर्मियासाठी प्रार्थनाही करण्यात आली. मोहरमचे नवीन वर्ष सुरू झाले. कोल्हापुरातील मानाचा पंजा हजरत नाल्या हैदर कलंदर आज म्हणजे शुक्रवारी प्रतिष्ठापित करण्यात येणार असे. पंजा भेटीस पुढील गुरुवारी व शुक्रवारी निघेल. खत्तल रात्र पुढील शनिवारी आहे. तसेच पंजे विसर्जन रविवारी आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. यावेळी मुजावर मानकरी बाबू जमाल तालीम मंडळाचे कार्यकर्ते, हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.